आणि सहकारी.
सरकारने निर्णय केलेला आहे की सगळ्या खाजगी आणि सहकारी संघांनी तीस रुपये दिला पाहिजे. आता जे देणार नाही त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करायचे, तर त्यांचा निर्णय येतील त्याच्याकडे.
दुसरा विषय आहे की sujay vikhe यांनी राहुरी किंवा संगमनेरमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आज त्यात ह्या तुमच्या समोरच्या बैठकीत तसा ठराव झालेला आहे.
लोकांची भावना असतात, लोक त्या लोकांची भावना असते, त्याचा आदर करायचा असतो. आता शेवटी महायुतीमध्ये काय निर्णय होईल त्याप्रमाणे आपण तो निर्णय मान्य करायचा.
दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी अशी टीका केली आहे की त्यांना जर निवडणूक लढवण्याचा छंद असेल तर त्यांनी दोन्हीकडून निवडणूक लढावी आणि त्यांच्या वडिलांनी त्यांचा हा जो हट्ट आहे तो पुरवावा.
ठीक आहे ना, साहेब, मुलाचा हट्ट पुरवण्याचं काम वडिलांचं आहे, त्याची त्याची त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळे मला वाटतं की ते ज्या भ्रमात आहेत सध्या, तो भ्रम आम्ही लवकर दूर करू.
सर, आज घोरपडा राजेंद्र घोरपडेंनी काल ahmednagar प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यानंतर म्हटले भाजपच्या ज्येष्ठांशी बोलून शिर्डी विधानसभेसाठी मी मान्य करणार आहे. मात्र आज
अरे असं असं आहे की इच्छेला मोल असतं का? इच्छा व्यक्त करायची असते, काही फार मनावर घ्यायचं नसतं.
ओके.
<laughs>
Thank you sir.